shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल म्हणजेच बुधवारी साजरी केली जाणार आहे. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असा या शब्दाचा अर्थ होतो. या दिवशी आपण जे काही करतो ते आपल्याकडे अक्षय राहत असते आणि या शुभ दिनी नवीन वस्तू खरेदी तसेच नव्या कामाची सुरुवात करणे अतिशय उत्तम मानले जाते. अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असं म्हणतात की या दिवशी सोने खरेदी केल्याने संपूर्ण वर्ष सुखमय जाते. तसेच संपूर्ण वर्ष सोने खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात धनसंपत्ती, सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाला अनेक शुभ योग देखील निर्माण होतात. या दिवशी ग्रह शुभ स्थितीत असतात, त्यामुळे या दिवशी सोने खरेदी आवर्जून करावे असे सांगितले जाते. परंतु सध्या सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. सोन्याचे वाढते दर पाहून सोने सहजासहजी खरेदी करायला कोणी जात नाही. अशावेळी तुम्ही कमी पैशांमध्ये इतर काही शुभ गोष्टी देखील खरेदी करू शकता, ज्या सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान मानल्या जातात. या वस्तू आपल्या घरात खरेदी केल्याने आपल्या घराची वर्षभर भरभराट होते, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते आणि या वस्तू आपल्या घरात असल्याने घरातील दोष, गरिबी, दरिद्रता ही निघून जात असते. आणि म्हणून या अक्षय तृतीयेला तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केले तरीही चालेल, पण ही दोन रुपयांची वस्तू आवर्जून खरेदी करा. ही वस्तू ज्या घरात असेल तिथे लक्ष्मी अखंड वास करेल. त्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू खरेदी करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर ह्या वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत, आदल्या दिवशी खरेदी करायच्या नाही. अक्षय तृतीया ही तीस एप्रिलला आहे तर तीस एप्रिललाच आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत, कारण हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि याच मुहूर्तावरती आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. अक्षय तृतीयेची तिथी जी आहे म्हणजे जो प्रारंभ आहे तर तो एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तीस एप्रिलला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार तीस एप्रिल म्हणजेच बुधवारी अक्षय तृतीयेचा सण हा साजरा केला जाणार आहे. आता ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ह्या वस्तू तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही खरेदी करू शकता, परंतु मी तुम्हाला एक शुभ मुहूर्त सांगत आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला या वस्तू खरेदी करणं शक्य झालं तर याच वेळेमध्ये करा. तर शुभ मुहूर्त हा तीस एप्रिलला सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर तुम्ही या वेळेमध्ये या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करू शकता आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही खरेदी केल्या तरीसुद्धा चालेल. आता या वस्तू या दिवशी खरेदी करण्यापूर्वी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, त्यानंतर आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची आहे. विष्णूंना चंदन, पिवळी फुलं, देवी लक्ष्मीला हळदी कुंकू, गुलाल, कमळाचं फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर त्यांना नैवेद्य म्हणून तुम्ही सुकामेवा, खीर, बत्ताशे, गूळ अर्पण करायचं आहे. यानंतर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. देवी लक्ष्मीची तुम्हाला आरती करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घरामध्ये वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या खरेदी करून आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. ज्या प्रकारे आपण स्वयंपाकघरामध्ये काळी मोहरी वापरतो तशीच पिवळी मोहरी देखील असते, जी आपण धार्मिक विधीमध्ये पूजेमध्ये वापरत असतो. अक्षय तृतीयेला तुम्ही अगदी पाच दहा रुपयांची तुमच्या बजेटमध्ये ही पिवळी मोहरी जी आहे तर ती खरेदी करायची आहे. पिवळी मोहरी या दिवशी घरात खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आकर्षित होण्यास मदत होते. तसेच ही मोहरी आपल्या घरात असल्याने घरातील दोष, दरिद्रता, इडापिडा, नकारात्मकता ही निघून जाते. आणि ही मोहरी पिवळ्या रंगाची असल्यामुळे जी लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे.
आणि एका डब्यामध्ये भरून ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहेत. जेव्हा काही पिवळ्या मोहरी संबंधित तुम्हाला उपाय करायचे असतील तेव्हा त्यातली थोडीशी मोहरी घेऊन तुम्ही काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते घरामध्ये करू शकता, जे आपण प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला, चतुर्थीला करत असतो. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मातीची भांडी. मातीच्या भांड्यामध्ये सकारात्मकता ही खूप जास्त असते. मातीचं भांडं हे पंचतत्वापासून बनवलं जातं आणि म्हणून अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची भांडी देखील खरेदी करू शकता. मातीची भांडी जर या दिवशी घरामध्ये खरेदी करून आणली तर घरातील आर्थिक समस्या दूर होतात, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात, कर्जमुक्ती होते, तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते आणि घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात आणि म्हणून तुम्ही या दिवशी मातीची भांडी देखील खरेदी करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तांब्या पितळेची भांडी. जर तुम्हाला घरामध्ये तांब्या पितळेची भांडी खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी करू शकता. मग त्यामुळे तुम्ही देवघरासाठी एखादा दिवा घेऊ शकता किंवा तुम्हाला एखादी मूर्ती घ्यायची असेल तर ती देखील घेऊ शकता. तांब्याचा कलश घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धान्य. असं म्हणतात की या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या आपल्याकडे अक्षय राहतात, त्या कधीही संपत नाही आणि म्हणून या दिवशी आपण घरामध्ये धान्य खरेदी केले तर ते कधीही संपत नाही. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही आपल्याला भासत नाही. अन्नपूर्णा देवी ही नेहमी प्रसन्न राहते. तर या दिवशी तुम्ही डाळ, तांदूळ, गहू जी काही धान्य आहे तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कपडे. जर तुम्ही तुमच्या बजेटमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी कपडे जर खरेदी केले तर ते देखील खूप शुभ मानले जातात. तुमच्या घरातील मुलांना किंवा इतर व्यक्तींना तुम्हाला कपडे खरेदी करायचे असेल तर ते अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावे, ते खूप लाभदायक मानले जातात. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे चांदी. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध चंद्र आणि शुक्र या ग्रहांबरोबर असतो. अक्षय तृतीयेला चांदी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. जरी सोन्याचे भाव वाढलेले आहेत, आपण सोनं खरेदी करू शकत नाही, परंतु थोडीफार चांदी ही नक्कीच खरेदी करू शकतो. चांदी या दिवशी खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे या दिवशी आयुष्यात सुख सौभाग्य प्राप्त करण्यासाठी तुम्ही चांदीच्या वस्तू खरेदी करू शकता. यात तुम्ही चांदीचा एखादं नाणं, चांदीचे दागिने देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू खरेदी केली जाते ती म्हणजे झाडू.
आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडूला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी जर आपण झाडू खरेदी केला तर साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये घेऊन आलो इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आपण झाडू जो आहे तर तो दिवाळीच्या दिवशी खरेदी करत असतो. यानंतर अक्षय तृतीयेला सुद्धा झाडूची खरेदी केली जाते. लक्ष्मी म्हणून आपण तिची पूजा करत असतो. आपल्या घरातील दरिद्रता ही बाहेर काढण्याचं काम हा झाडू करत असतो आणि म्हणून या दिवशी झाडू खरेदी केला तर घरातील अडचणी, दोष हे बाहेर जातात आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तर तुम्ही झाडू देखील या दिवशी खरेदी करू शकता. तसेच तुम्हाला पूजेसंबंधित म्हणजेच तुमच्या देवघरासंबंधित काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही या शुभ दिवशी करू शकता. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला अक्षय तृतीयेला खरेदी करायच्या आहेत. आता या दिवशी या सगळ्याच वस्तू खरेदी केल्या पाहिजे का, तर नाही. यापैकी जी गोष्ट, जी वस्तू तुम्हाला खरेदी करणं शक्य होईल ती वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायची आहेत. जी वस्तू तुमच्या घरामध्ये नाही त्या वस्तूची तुम्ही खरेदी करू शकता. आणि शक्य असेल तर तुम्ही सोने चांदी देखील खरेदी करू शकता. नसेल शक्य तर काही हरकत नाही. या वस्तूंपैकी तुम्ही कोणत्याही वस्तू या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.